नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Pranit More Patil यांनी सोमठाणा गावातील नागरिकांना पाण्याच्या वीस लिटर can केल्या मोफत वितरित. प्रणित मोरे पाटील यांच्या सामाजिक कार्यामुळे सोमठाणा गावातील नागरिकांच्या जीवनात एक आनंदाचा क्षण अनुभवला आहे. प्रणित मोरे पाटील यांनी सोमठाणा गावातील प्रत्येक घराघरात वीस लिटर पाण्याच्या कॅन मोफत वितरित केले आहे. गावात पाण्याच्या सुरळीत उपलब्धतेसाठी या कॅनचा उपयोग होईल असे लक्षात आल्यामुळे गावातील नागरिकांनी प्रणित मोरे पाटील यांचे आभार मानले आहेत. त्यांच्या या मदतीमुळे ग्रामीण भागातील पाण्याच्या समस्येवर एक उपाय प्राप्त झाला आहे. प्रणित मोरे पाटील यांनी त्यांच्या सामाजिक जबाबदारीला प्राधान्य देऊन गावातील गरजू लोकांसाठी या उपकारक उपक्रमाची योजना आखली. त्यांच्या या उपक्रमामुळे गावातील पाणी व्यवस्थापनात सुधारणा होईल आणि प्रत्येक नागरिकाच्या जीवनात सहजता येईल. प्रणित मोरे पाटील यांच्या या उपक्रमाचे स्वागत करण्यात आले असून त्यांच्यावर गावकऱ्यांनी भरभरून प्रेम व्यक्त केले आहे. त्यांच्या या कार्यामुळे आणखी सामाजिक प्रकल्पावर काम करण्याची प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.